अजितदादांचा मृत्यू संशयास्पद, राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांना संशय, AjitPawar डेथ मिस्ट्री. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सर्वात मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते AjitPawar यांच्या निधनानंतर संपूर्ण राज्य शोकात असतानाच शिवसेना UBT खासदार Sanjay Raut यांनी अत्यंत गंभीर आणि धक्कादायक विधान केले आहे. संजय राऊत काय म्हणाले? अजितदादांचा मृत्यू हा नैसर्गिक नसून तो संशयास्पद आहे. एवढेच नाही तर खुद्द राष्ट्रवादीतील अनेक बड्या नेत्यांनीही खासगीत याबद्दल शंका व्यक्त केली आहे. या व्हिडिओमध्ये पहा, संजय राऊतांनी नक्की कोणावर बोट दाखवले, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नक्की काय चर्चा सुरू आहे. या प्रकरणी ही बातमी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवे वळण देणारी ठरू शकते. सविस्तर रिपोर्ट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवाज माझा ऑफिशियलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा. आवाज तुमचा, बातमी आमची. निर्भीड आणि रोखठोक बातम्यांसाठी आताच फॉलो करा.
10 फेब्रुवारीला ते काही प्रेझेंटेशन देणार आहेत. AjitPawar यांच्या अपघाती निधनासंदर्भात काही शंका, संशय जे काय आहे ते प्रेझेंटेशन करणार आहेत आणि 12 तारखेला ते आणखी एक पत्रकार परिषद घेत आहेत, ज्यात अजित पवारांची विलिनीकरणामागची नेमकी भूमिका काय होती हेही ते सविस्तर सांगणार आहेत.
बघा, हा प्रश्न मग ऐका ना, रोहित पवार हे आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, म्हणजे शरद पवारांच्या पक्षाचे. रोहित पवार हे अजित पवारांचे पुतणे आहेत, पवार कुटुंबाचे घटक आहेत. त्याच्यामुळे विलिनीकरण, अजित पवार यांचा अपघात याविषयी त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींना बोलणं हे अधिक विश्वासार्ह असेल. म्हणून ते जे काय बोलतात ते तुम्ही ऐका, मीही ऐकेन.
पण राष्ट्रवादी काँग्रेस SharadPawar पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अजित पवारांच्या मृत्यूविषयी आणखी दाट संशय उपस्थित केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा संशय असा आहे की अजितदादांच्या विमानात काही कोणी बॉम्ब ठेवला होता का, कारण जेव्हा ते विमान आकाशात होतं आणि लँडिंगच्या वेळेस स्फोट झाला आणि क्रॅश झाल्यानंतरही अनेक स्फोट होत होते.
मला शंका येते, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि अजित पवारांचे निकटवर्ती अमोल मिटकरी यांनी शंका व्यक्त केल्या, छगन भुजबळ यांनाही संशय येतो आहे. आता रोहित पवार जे त्यांच्या कुटुंबातले एक सदस्य आहेत प्रमुख, त्यांना संशय येतो आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी संशय व्यक्त केला. आणि हा संशय येत असताना त्या संशयाचं निराकरण करण्याऐवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत, आपण वाचलं असेल आज,
मृत्यूचं राजकारण, अपघाती निधनाचं राजकारण.
म्हणजे दम देऊन सांगतायत, याद राखा अजित पवारांच्या मृत्यूचं कोणी राजकारण कराल तर याद राखा. तुमचा काय संबंध आहे? तुम्ही कशा करता धमकावताय?
तुम्ही कशा करता धमकावताय? त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या मित्रपरिवाराला, त्यांच्या सहकाऱ्यांना त्यांच्या मनात काही शंका असतील तर मुख्यमंत्री फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला वेदना व्हायचं कारण काय आहे? महाराष्ट्राला वेदना झाले अजितदादाच्या जाण्यानं. लोक शोकमग्न आहेत आजही, लोकांना दुःख आहे, लोकांचा विश्वास बसत नाही असं काही घडू शकेल. आणि जेव्हा अशा प्रकारच्या घटना घडतात तेव्हा नक्कीच विविध कंगोरे त्यातून निर्माण होतात. पण राज्याचे मुख्यमंत्री वारंवार सांगतात राजकारण, कोण राजकारण करतंय, राजकारण कोण करतंय आम्हाला सांगा. जर नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान संसदेमध्ये बसतात, विरोधी पक्षाचे लोक आतमध्ये आंदोलन करतात, तेव्हा तुम्हाला त्यांच्या हत्येचा कट होता वगैरे हा संशय येतो, ते राजकारण नाही का? हां, तेव्हा तुमचे ओम बिर्ला आणि भाजपचे लोक काहीतरी अघटित घडण्याचा प्रयत्न करत शक्यता होती असा संशय व्यक्त करतात. जिवंत आहेत, प्रधानमंत्री व्यवस्थित आहेत, तरी तुम्हाला संशय येतो. मग एक माणूस आमचा महत्त्वाचा मृत्यू पावला अपघातामध्ये, त्याच्याविषयी जर कोणाला शंका आल्या तर तुम्ही अस्वस्थ का होताय? काय तुमचा काय त्यात हात आहे का सगळ्यांचा? हाच संशय आहे. हे जे रोहित पवार असतील, इतर काही असतील, त्यांच्या मनात शंका बहुधा यासाठी असतील की वारंवार म्हणतायत ते राजकारण करू नका. जर नरेंद्र मोदींच्या संदर्भात राजकारण होत आहे काही नसताना की त्यांना मारण्याचा कट होता, काहीतरी वेगळं करण्याचा कट होता, हे चालतं का? आणि अजित पवारांसारखा माणसाचा अपघाती संशयास्पद मृत्यू झाला, त्याच्यावरती आम्ही बोलायचं नाही का? मुस्कटदाबी आहे का? चला
राऊतसाहेब, काही वेळापूर्वीच रोहित पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधताना एक महत्वाचं त्यांची इच्छाही व्यक्त केली. ते म्हणाले की सुनेत्रा काकींमध्ये मला अजितदादा दिसतात. अजितदादांकडे उपमुख्यमंत्री पद होतं, सर्व खाती होती आणि राष्ट्रीय अध्यक्षपद, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सुनेत्रा काकींना मिळाल्या पाहिजेत. सर्व खात्यांमध्ये अर्थ खातं अद्यापही मिळालेलं नाहीये.
आता ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू? त्याच्यावरती देवेंद्र फडणवीस बोलतील, ह्याच्यावरती फडणवीसांना बोलण्याचा अधिकार आहे. आता रोहित पवार हे वेगळ्या पक्षाचे आमदार आहेत, स्वतंत्रपणे ते SharadPawar पक्षाचे आहेत. सुनेत्राताई पवार एका वेगळ्या गटाच्या नेत्या आहेत.
तरीही कुटुंब म्हणून जर रोहित पवार ही भूमिका व्यक्त करत असतील तर ती त्यांची भूमिका आहे, त्याच्यावरती इतर कोणी पक्षाच्या नेत्यांना बोलू नये.
नाही राऊत साहेब, आता तुम्ही एक गंभीर संशय उपस्थित केला. जसं फडणवीस म्हणतात की अजित पवारांच्या मृत्यूवर कोणी राजकारण करू नये, हे सगळं थांबवावं, तुमचा हात आहे का असा जो संशय तुम्ही उपस्थित केला आहे,
तुमचा म्हणजे फडणवीसाचा म्हणत नाही मी, नाही नाही, तुम्ही असं आहे की जेव्हा वारंवार अशा प्रकारची वक्तव्य येतात दुसऱ्या बाजूनं, तेव्हा समोरच्या व्यक्तींना संशय येतो की असं का वारंवार बोलताय, आमचा घरातला माणूस गेलाय आणि तुम्ही म्हणताय गप्पा बसा.
बीजेपीचा किंवा कोणाचा, हा म्हणून हा संशय उपस्थित होतो.
पत्रकारांनी याचा शोध घ्यावा. तुम्ही शोधक पत्रकारिता जर केली, रोहित पवार काय सांगतायत याच्याकडे माझंही लक्ष आहे, कारण ते अधिक ऑथेंटिक असेल. आता बजरंग बाप्पा सोनावणे खासदार, छगनराव भुजबळ, अमोल मिटकरी हे विधान परिषद म्हणजे विधिमंडळाचे सदस्य आहे, ते जबाबदारीनेच बोलत असणार ना. आता आपल्याच आमदारांवरती फडणवीस डाफरतायत, गप्प बसा सांगतायत, हे काय योग्य नाही असं माझं म्हणणं आहे.
राऊतसाहेब, याच प्रकरणातल्या चौकशीमध्ये CID कडनं अजितदादांच्या खासगी स्वीय सहाय्यकांची चौकशी देखील झाली.
आता चौकशीच्या संदर्भात जे काय चाललंय त्याच्यावरती मी नाही मत व्यक्त करणार.
राऊत साहेब, गेल्या 2 ते 3 दिवसात बघतो आहे आपण, तुम्ही असं म्हणाल की हा पवार कुटुंबाच्या अंतर्गत विषय आहे, पण पवार कुटुंब हे राजकीय पार्श्वभूमी आणि इतक्या वर्षाचा प्रदीर्घ अनुभव राजकारणातला, समाजकारणातला असल्यानं आणि अलीकडच्या काळातलं राजकारण बघता 3 दिवसांपासून SharadPawar हे सुनेत्रा पवारांना भेटत आहेत, त्यांच्या जय पवार, पार्थ पवार यांच्याशी बैठका सुरू आहेत. काल पार्थ पवार आणि शरद पवार यांच्यात चर्चा सुरू असताना तिथे रोहित पवार, म्हणजे जे एक राजकीय दृष्ट्या विभक्त झालेलं कुटुंब होतं, राजकीय दृष्ट्या म्हणतो, पुन्हा हा
हो त्यात चूक, हो पण त्यात चूक नाही, नाही अहो पण प्रश्न बघा, राजकीय दृष्टी बघा, आता ठाकरे कुटुंब आहे, राजकीय मतभेदामुळे काही वेगळे मार्ग स्वीकारले, पण शेवटी कुटुंब म्हणून तेव्हाही एक होतं आणि आजही एक आहे. राजकारणाच्या मतभेदापलीकडे कुटुंबावर त्या मतभेदाची काळी छाया पडता कामा नये या मताचा महाराष्ट्र आहे. कुटुंब टिकली पाहिजेत आणि पवार कुटुंब आणि ठाकरे कुटुंब ही महाराष्ट्रातली दोन प्रमुख कुटुंब आहेत. ती फक्त राजकीय कुटुंब नाहीत, त्याने महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलेलं आहे, महाराष्ट्राला मार्गदर्शन करण्याचं काम केलेलं आहे. सन्माननीय SharadPawar हे त्या कुटुंबातले अत्यंत ज्येष्ठ असे भीष्म पितामह ज्याला म्हणतात असे ते पुरुष सिंह आहेत.
आणि त्यांच्या कुटुंबातील एक महत्त्वाची व्यक्तीचं दुर्दैवी निधन झाल्यावर त्या कुटुंबाला आधार देणं हे पवार साहेबांचं काम नाही का? ते आहे. ते त्यांचं कर्तव्य बजावत आहेत. तुम्ही त्यात राजकारण कशा करता पाहताय? सुनेत्रा ताई पवारांनी त्यांचा पती गमावला आहे. उपमुख्यमंत्री वगैरे बाजूच्या गोष्टी आहेत हो. त्यांची जी दोन मुलं आहेत, मला वाटतं पार्थ आणि जय, यांनी त्यांचे वडील गमावलेले आहेत. अशा वेळेला आजोबा म्हणून त्यांचं काम आहे पवार साहेबांचे, ते कर्तव्य बजावत आहेत. बोला, बोलिये बोलिये, हां बोलिये.
राऊत साहेब, आणखी एक राऊत साहेब, आणखी एक विषय होता.
एप्स्टीन फाइल के अंदर, एप्स्टीन फाइल के अंदर
मुंबईच्या महापौर पदाची निवडणूक होते आहे. काही वेळातच भाजप आपला उमेदवार जाहीर करेल आणि शिंदे शिवसेना उपमहापौर पदाचा उमेदवार जाहीर करेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात काही निर्णय झाला आहे का की ही निवडणूक लढवायची?
निर्णय झाल्याबरोबर आम्ही तुम्हाला कळवू आजच आणि आजच दुपारपर्यंत.
सर, अजून एक गोष्ट अशी होते की महापौर पदाची एकीकडे चर्चा होते, त्याच बाजूला स्वीकृत नगरसेवक हे तुमच्या वाटलं 3 येणार आहेत, त्याच्यात
नाही, आज दुपारच. हा,
ते ठीक आहे, लहान विषय आहे.
एकाची मागणी वगैरे
बोलिए,
नाही,
एप्स्टीन फाइल
मनसेकडे दिसते.
मनसेची मागणी आहे.
आपका बोलिए क्या है?
दुनिया भर से एप्स्टीन फाइल में दुनिया भर से एप्स्टीन फाइल में दुनिया भर से इस्तीफा हो रहा है, तो लेकिन भारत के अंदर ये इस्तीफा नहीं आया है, इस समय क्या बोलते हैं?
दुनिया भर में इस्तीफा आया होगा, उनको शर्म आती है. हमारे यहाँ किसको ऐसी बातों की शर्म नहीं आती. हाँ, संस्कार, संस्कृति, हिंदुत्व, ये बातें सिर्फ बोलने की है, लेकिन अगर किसी का नाम आया है किसी भी कारणों से, वो गंदे फाइल में, वो डर्टी फाइल में, वो जो कश्मीर फाइल वगैरह बनाते हैं ना फिल्म को, ये क्या केरल फाइल, कश्मीर फाइल, ये फाइल वो फाइल, ये लोगों ने एपिस्टीन फाइल एक फिल्म बनानी चाहिए. फाइल है ना, तो सिर्फ कश्मीर फाइल है और कौन सा फाइल आया था बीच में, केरल फाइल।
केरळ.
तो मैं उनसे, जो प्रोड्यूसर थे उस फिल्म के, जिसने कश्मीर फाइल का धंधा किया और करोड़ों रुपए कमाए, उनसे मेरा आह्वान है कि आप एपिस्टीन फाइल पर फिल्म बनाइए. अगर फाइनेंस की ज़रूरत हो तो देश की जनता से हम फाइनेंस जमा करके आपको दे देंगे, लेकिन एपिस्टीन फाइल बनानी चाहिए, ज़रूर बनाइए. बहुत धमाकेदार फिल्म होगी बॉक्स ऑफिस पर. Thank you.
इसी बात पर।